नमस्कार, मी रघुवीर रवींद्र रामदासे, संस्कृताध्यापक, कैगरा पुरोहित कन्या प्रशाला, सांगली. आज आपण संस्कृत भाषा या विषयाला अनुसरून थोडंसं चिंतन करणार आहोत. भाषासु मधुरा मुख्या दिव्या गिर्वाण भारती तत्रापि काव्यम मधुरम तस्मादपि सुभाषितम असं संस्कृत भाषेबद्दल बोललं जातं. अर्थात सर्व भाषांमध्ये मधुर असणारी, मुख्य असणारी ही संस्कृत भाषा आहे. त्यातही तस्मादपि सुभाषितम, हे त्यातही सुभाषित हे अधिक मधुर आहेत, गेय आहेत, त्याचबरोबर मानवी जीवनातील नीतिमूल्य रुजवणारी आहेत. याच संदर्भाने आज विचार करूया संस्कृत भाषेतील या वैविध्यपूर्ण गोष्टींचा. संस्कृत भाषा म्हटलं की आपल्यासमोर वेद, उपनिषद, गीता, पुराण इत्यादी आध्यात्मिक धार्मिक साहित्य हे समोर उभं राहतं. अर्थात ही भाषा न समजल्यामुळे केवळ आपण त्याकडे एखाद्या आध्यात्मिक किंवा धार्मिक दृष्टीने पाहू लागतो, परंतु हा सर्व भाग पाहत असताना या वेदांमधील, उपनिषदांमधील किंवा गीतेतील अशा अन्यान्य संस्कृत ग्रंथांमधील मानवी जीवनाच्या अत्यंत आनंददायक अशा प्रकारच्या नीतिमूल्यांची रुजवणूक किंवा बीज ही त्यामध्ये रुजलेली आहेत किंवा उपलब्ध आहेत, या संदर्भात विचार करणं गरजेचं आहे. आज विश्वभरामध्ये खऱ्या अर्थाने संस्कृत भाषेचा प्राबल्याने, प्राधान्याने त्या त्या देशांमध्ये अभ्यास केला जातो. याचं कारण स्पष्ट आहे की त्या देशातील येणारी नवीन पिढी ही सक्षमपणे घडली पाहिजे, त्यांची वैचारिक मांडणी ही उत्तम असली पाहिजे आणि याच दृष्टीने त्या ठिकाणी आग्रहाने संस्कृत भाषा शिकवली जाते. आपण याकडे थोड्याशा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो, म्हणून खऱ्या अर्थाने असं वाटतं की आपण आपला पूर्वापार असलेला हा ज्ञानविज्ञानाचा साठा, ठेवा हा विसरत चाललोय का? आणि याचाच आढावा घेण्यासाठी हाच हा आपण विशेष भाग या चिंतनासाठी घेतलेला आहे. खरं तर संस्कृत भाषेतील अनेक कथा असतील, सुभाषितं असतील, या सर्वांची एक शास्त्रीय मांडणी आहे. मुळात या भाषेचीच एक शास्त्रीय मांडणी आहे, कारण यातील स्वर, व्यंजन यांचा अभ्यास करत असताना यांची विशिष्ट अशा प्रकारची एक रचना आहे. कारण भारतीय संस्कृतीतील शिक्षणामध्ये एक सुंदर असा श्लोक हा नेहमी म्हणला जातो, सदाशिव समारंभाम शंकराचार्य मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंताम वंदे गुरु परंपरा. अर्थात आमच्या अध्ययनाचाच प्रारंभ हा भगवान शंकरांपासून सुरू झाला, तो मध्य असणारे शंकराचार्य आणि आज आम्हाला अध्यापन करणारे आमचे गुरुवर्य. इतका प्राचीन गुरु शिष्य परंपरेचा वारसा हा आपल्या भारताला लाभलेला आहे.
प्रत्यक्ष अनुभूती हे याचं वैशिष्ट्य आहे. कारण देवी भागवतामध्ये देवी राजाला म्हणते, ज्ञानंतु द्विविधम प्रोक्तम प्रथमम शाब्दिकम स्मृतम अनुभवाख्यं द्वितीयंतु तज्ज्ञानम दुर्लभम नृप. अर्थात ज्ञान हे दोन प्रकारचं आहे, एक शाब्दिक तर दुसरं अनुभवजन्य. आणि हे राजा, अनुभवजन्य ज्ञान हे दुर्लभ आहे. आपल्याकडे गुरुशिष्य परंपरेमध्ये हे अनुभवजन्य ज्ञान हे पूर्वापार दिलं जायचं. आजही ती पद्धती हे अनेक गुरुकुलांमध्ये, विद्यालयांमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. अशाच या भाषेचं चिंतन या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरतं. आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होणाऱ्या समस्या, त्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांच्यावर येणाऱ्या ताणतणावाचा अधिभार, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करत असताना याचं मूल आपल्या भारतीय शिक्षणातील, त्यातही या संस्कृत शिक्षणातील विविध श्लोकांद्वारे, सुभाषितांद्वारे आपल्याला स्पष्ट करता येतं, निराकरण करता येतं. संस्कृत भाषेतील या शास्त्रीय रचनेमुळे आज नासा सारख्या अवकाश संशोधन केंद्राला देखील या भाषेची विशेष गरज वाटते. त्याचं कारण या भाषेचं एक वैशिष्ट्य आहे की या भाषेमध्ये विभक्तियुक्त शब्द लिहिले असताना ते कसेही लिहिले तरी देखील त्याचा अर्थ तोच होतो. अर्थात मी शाळेला जातो हे मराठीमध्ये आपण वाक्य लिहितो, तसंच इंग्रजीमध्ये I go to school ही रचना अशीच अपेक्षित असते. याच्यामध्ये आपण त्या शब्दांची त्या ठिकाणी स्थान परिवर्तनशीलता हे केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा अर्थ हा त्या ठिकाणी लागत नाही. मात्र संस्कृत भाषेमध्ये अहम विद्यालयम गच्छामी, गच्छामी अहम विद्यालयम, विद्यालयम अहम गच्छामी अशा शब्दांची कितीही आपण हेराफेर किंवा बदल किंवा स्थान परिवर्तन केलं तरी देखील त्याचा अर्थ तोच राहतो. याच बाबीचा विशेष विनियोग अथवा उपयोग या अवकाश संशोधन केंद्रासाठी होत असतो, कारण सॅटेलाइटद्वारे प्राप्त होणारे जे सिग्नल्स आहेत ते त्याच क्रमाने मिळतील असं नाही, त्यामध्ये परिवर्तन हे होत असतं. आणि मग निश्चित अर्थ काढण्यासाठी शास्त्रज्ञांना देखील खूप त्या ठिकाणी परिश्रम करावे लागतात. संस्कृत भाषेच्या या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे तो अर्थ काढणे अत्यंत सोपे होते. त्याचबरोबर एखाद्या शब्दाचा विशिष्ट असा अर्थ त्यामध्ये दडलेला असतो आणि त्यामुळे विपुल अशा प्रकारची शब्दसंपदा, विपुल अशा प्रकारची वाक्यसंपदा आणि विपुल अशा प्रकारची ग्रंथसंपदा या सर्वांमुळे संस्कृत भाषा ही वैशिष्ट्यपूर्ण ठरते. संस्कृत भाषा म्हणलं की आपणा सर्वांच्या समोर येतं त्यातील उच्चारण.
हे फार महत्त्वाचं, कारण मानवी जीवनामध्ये उच्चारणाची स्थानं ही ठरलेली आहेत. मुळात भाषा हे मानवाच्या संभाषणाचं, समन्वयाचं, सुसंवादाचं एक माध्यम आहे. माझ्या मनातील भाव आहे असे समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे आणि त्यात कोणत्याही प्रकारचा दोष निर्माण न होणे हे सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे त्या त्या भाषेचं असतं आणि यासाठी सर्वात पूरक अशी ही संस्कृत भाषा आहे. सर्वात महत्त्वाचं, एखाद्या शब्दासाठी अनेक अशा प्रकारचे समानार्थी शब्द हे या भाषेमध्ये मिळतात आणि त्यामुळेच या भाषेमध्ये विपुल ग्रंथसंपदा, साहित्य संपदा नव्हे नव्हे तर सर्वात मोठी काव्य संपदा, विश्वातील सर्वात मोठी काव्य संपदा या भाषेमध्ये आपल्याला दिसून येते. आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी तर लेखन केलेलंच आहे, परंतु उत्तरोत्तर अनेक विचारवंतांनी, लेखकांनी त्याच्यामध्ये भर ही घातलेली आहे. त्यामुळे अर्थातच ही भाषा अधिक परिष्कृत होत गेली, ही भाषा अधिक सुलभ सरळ होत गेली. परंतु अनेक परकीय आक्रमण हे आपल्या मातृभूमीवर झाले, त्यामुळे या भाषेची देखील तितकीच हानी झाली. परंतु आजही या इतक्या वर्षांच्या कालखंडानंतर या भारतभूमीमध्ये दोन गावे असे आहेत की ज्या गावांमधील सर्व लोक संस्कृत भाषेमध्ये बोलतात. कर्नाटक राज्यातील मुत्तूर हे ग्राम, तसेच मध्य प्रदेशातील झिरी हे ग्राम. झिरी या गावाचं वैशिष्ट्य की तेथील लोक हे आदिवासी समाजाचे आहेत, तरी देखील ते संस्कृत भाषेमध्ये बोलतात. हे आपल्या भरतभूमीचं वैशिष्ट्य आहे, हे आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे आणि खऱ्या अर्थाने हे वैशिष्ट्य जपणं हे आपणा सर्वांचं दायित्व आहे. संस्कृत भाषेकडे कायम पाहत असताना ती एक कठीण भाषा आहे, न समजणारी भाषा आहे असा एक अपप्रचार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. वस्तुतः अनेक वेळा अनेक भाषणांमध्ये मी त्याचप्रमाणे अनेक संस्कृत भाषिक हे संस्कृतमधून सुरुवात करतात, संस्कृत भाषेतून भाषण करतात, सर्वांना ते समजतं, फक्त ते बोलता येत नाही. आणि यासाठीच संस्कृत भारती या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या आपल्या संस्थेद्वारे संस्कृत संभाषण वर्ग चालवले जातात. 10 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारची सामग्री न घेता कोणत्याही वयोगटातील कोणतीही व्यक्ती ही सहजपणे संस्कृतमध्ये बोलू शकते. अशा प्रकारच्या संभाषण वर्गांचं आयोजन हे विविध ठिकाणी केलं जातं. ज्यांना संभाषण वर्गाला येणं शक्य नाही त्यांना आज तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तशा प्रकारची उपलब्धी ही करून दिलेली आहे.
ज्या संस्कृत अभ्यासकांना घरी बसून अभ्यास करायचा आहे त्यांना पत्राचारद्वारा संस्कृत ही सुद्धा योजना आज संस्कृत भारतीच्या माध्यमातून भारतातच नाही तर भारताच्या बाहेर जवळजवळ 26 देशांमध्ये हे कार्य आज सुरू आहे. या सर्व योजनांचा खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी लाभ घेऊन आपण संस्कृत भाषेमध्ये संभाषण करणं हे किती सरळ आहे हे आपल्याला लक्षात येईल. यथा मम नाम रघुवीरः, अहं सांगली नगरे वसामि, अहम अध्यापक रूपेण कार्यं करोमि, अहं प्रतिदिनं किंचित किंचित संस्कृतं वदामि. एतादृशं वयं संस्कृतेन सरलतया वयं वक्तुं शक्नुमः. नाम यत्र यत्र वयं गच्छामः तत्र तत्र लघु लघु वाक्यानि यदि वयं वदामः तर्हि निश्चयेन वयमपि तत्र संस्कृतभाषायां सम्भाषणं कर्तुं शक्नोमि इति अस्माकम् आत्मविश्वासः तत्र दृढः भवति. हे मी मुद्दाम आपणा सर्वांसह संस्कृतमध्ये बोललो, कारण हे बोलत असताना नक्कीच याचं एक प्रात्यक्षिक झालेलं आहे की हो, आपण बोललेलं संस्कृत मला समजत आहे, मग मलाही संस्कृत बोलायचं आहे. तर अशा संभाषण वर्गामध्ये निश्चितच आपणा सर्वांचं स्वागत आहे. या संस्कृत भाषेच्या विस्तारासाठी, संरक्षणासाठी, संवर्धनासाठी कालिदास संस्कृत विद्यापीठ हे गेली 25 वर्ष अविरतपणे कार्य करत आहे. त्याचबरोबर टिळक महाराष्ट्र विद्यापीठ यांच्या देखील संस्कृत संवर्धनासाठी, संस्कृत शिक्षणासाठी विविध परीक्षा, योजना, उपक्रम हे नियोजित आहेत. आपण या माध्यमाने या संस्कृत भाषेचा विचार करू शकतो. अनेक वेळा अनेकांशी या संदर्भामध्ये संवाद करत असताना हे ऐकायला मिळतं की संस्कृत ही केवळ वेदांची भाषा आहे, मंत्रांची भाषा आहे, कर्मकांडाची भाषा आहे, ती का शिकावी? आज आम्ही जागतिक स्तरावर याचा काय विनियोग आहे? मला सांगायला आनंद वाटतो की कोरोनासारख्या कालखंडामध्ये देखील आपल्या देशाने अखिल विश्वाला आपल्या आयुर्वेदाने दिलेला जो साठा आहे रोगप्रतिकारक क्षमतेचा आणि त्याचबरोबर योगाचा, हा सगळ्यात मोठा भाग हा विश्वाला आपण संस्कृत भाषेतील दाखवून दिला. आणि त्यामुळे आज विश्वभरातून सर्व लोक, सर्व विचारवंत हे संस्कृत भाषेचा आग्रहाने अभ्यास करत आहेत. संस्कृत भाषेमध्ये योगशास्त्र, महर्षी पतंजलींनी रचलेलं हे योगशास्त्र केवळ शरीरच नाही तर शरीर आणि मन याचा उत्तम संयोग साधताना आपल्याला दिसतं. यज्जाग्रतो दूर मुदयिते दैवन तदु सुप्तस्य तथैवैति दूरंगमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु. माझं मन हे शिवसंकल्प करणारे असो, हे याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे मन आणि शरीर यांना जोडणारं अशा प्रकारचं हे योगशास्त्र, आणि याच योगशास्त्राला जोड मिळालेली आहे आयुर्वेद शास्त्राची.
काही वेळा संस्कृत भाषेचा अभ्यास करत असताना खरोखर मन आश्चर्यचकित होतं की एक शास्त्र दुसऱ्या शास्त्राशी किती संलग्न करून आपल्या पूर्वजांनी ठेवलेलं आहे. अर्थात ज्यावेळेस मी योग करतो त्यावेळेस मला ज्योतिषाकडे वळावं लागतं, कारण ज्योतिषशास्त्र हे मला त्या संदर्भातील समय सांगतं. ज्योतिषशास्त्राचा विचार करत असताना खगोलशास्त्रीय विचार, अर्थात एक श्लोक दर शनिवारी किंवा शनी जयंतीला आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर म्हणतो, नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतन तन्नमामी शनैश्चरम. आपल्याला असं वाटतं की हा शनिदेवांचा मंत्र आहे आणि आपण तो म्हणतो, नमस्कार करतो. परंतु नील अंजन समाभासम, नील निळा, अंजन काळा, हे एकत्र केल्यानंतर समाभासम, तो जसा दिसतो रंग त्याप्रमाणे दिसणारा हा ग्रह नीलांजन समाभासम रविपुत्रम, अर्थात सूर्यापासून ज्याची उत्पत्ती आहे, ही त्या कालखंडामधले आपल्या ऋषीमुनींनी संशोधन करून हस्तलिखितांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आज भारतामध्ये मिलियन्स हस्तलिखित मॅन्युस्क्रिप्ट्स उपलब्ध आहेत. दुर्दैवाने केवळ भाषा येत नाही म्हणून त्यातील हे अपरंपार असणारं ज्ञान हे आज अखिल विश्वाच्या समोर येत नाही. हे खरोखर एक शोकांतिका आहे. आजच्या या भागाच्या निमित्ताने आपण या अशा प्रकारच्या ज्ञानाचा वेध घेणं हा खऱ्या अर्थाने Satyavedh या नावाला देखील आपल्याला साजेसं ठरेल की हा ज्ञानाचा पूर्वापार असणारा साठा याचा वेध आपण घेणं आणि त्यासाठी ही भाषा शिकणं हे महत्त्वपूर्ण ठरतं. संस्कृत भाषा ही नेहमी शास्त्रीय दृष्टिकोनातूनच मांडणी करणारी भाषा आहे. भले ती नाट्याच्या स्वरूपात असू द्या, काव्याच्या स्वरूपात असू द्या. काव्यामध्ये मेघदूत हे खंडकाव्य अथवा ज्याला दूतकाव्य असं म्हणलं जातं, तर दूतकाव्य प्रकार हा अखिल विश्वाला दिलेला देणगी आहे की काव्यसंपदेमध्ये अशाही प्रकारचं एखादं काव्य रचलं जातं, हे खरोखर महाकवी कालिदासांनी दाखवून दिलेलं आहे. मेघदूतातील शास्त्रीय दृष्टिकोन, भौगोलिक दृष्टिकोन, मानसिक दृष्टिकोन, त्यातही स्त्री मानसिकता यांचा घेतलेला वेध हा अलौकिक आहे. रघुवंशातील पुष्पक विमानाचा प्रवास आणि त्याचं केलेलं वायुमार्गाचं वर्णन हे आजही त्या ठिकाणी संशोधनांती सिद्ध झालेलं आहे की हे अगदी बरोबर आहे, तंतोतंत सत्य आहे. म्हणजे संस्कृत भाषेतील काव्यांची रचना सुद्धा ही पूर्णपणे भौगोलिक, शास्त्रीय अशा प्रकारच्या दृष्टिकोनातूनच झालेली आहे. याही पलीकडे कृषी पाराशर सारख्या ग्रंथांमधून जो आपला भारत देश कृषी शास्त्रावर किंवा कृषी प्रधान आपण म्हणतो, तर त्याच्यावर आधारित किंवा त्याचा मूल ग्रंथ आहे.
म्हणजे खऱ्या अर्थाने आज आपल्या देशाला वैभवशाली जर बनवायचं असेल, अधिक प्रगतशील बनवायचं असेल, विश्वगुरू बनवायचं असेल, तर त्याच्यासाठी या मूल ग्रंथांची, या मूल तत्वज्ञानाची, मूल ज्ञानसाठ्याची त्या ठिकाणी कुठंतरी वैचारिक बैठक हे सिद्ध करणं हे गरजेचं आहे. अनेक वेळा अनेक सण उत्सव या संदर्भामध्ये देखील प्रश्न विचारले जातात की हे सण किंवा हे उत्सव का संपन्न करावेत? कारण उत्सवप्रिया हा भारतीयाः, की भारतीय लोक हे उत्सवप्रिय आहेत. मनुष्य आपल्या दैनंदिन कार्यातून पूर्ण थकलेला असतो. त्याच्या मनाची अवस्था, त्याच्या शरीराची अवस्था यांना पुन्हा प्रफुल्लित करणं, त्यांना प्रचोदना देणं आणि पुन्हा एका नवीन उत्तेजनातून कार्य करणं या दृष्टीने हे सण उत्सव हे महत्त्वपूर्ण ठरतात. परंतु तरी देखील भारतामध्ये या उत्सवांची रचना ही पूर्णपणे भौगोलिक अशा प्रकारच्या ग्रंथांचा आधार घेऊनच करण्यात आलेली आहे. अनेक उत्सव, अनेक सण यांच्या पाठीमागे पूर्णपणे शास्त्रीय दृष्टिकोन आहे, भौगोलिक दृष्टिकोन आहे, कृषीविषयक दृष्टिकोन आहे आणि त्या दृष्टिकोनांचा अभ्यास करणं हे महत्त्वपूर्ण ठरतं. ऋग्वेदातील अनेक ऋचांचा अभ्यास करत असताना त्या ठिकाणी नदी, पर्यावरण या संदर्भातील अनेक अनेक अशा प्रकारचे संदर्भ सापडतात. नदी सुक्तांसारखे सुक्त सापडतात की ज्या ठिकाणी नद्यांचं संरक्षण करणं, वृक्षांचं संरक्षण करणं याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण विवेचन आपल्याला सापडतात, उल्लेख सापडतात. केवळ उल्लेखच नाही तर त्यांचे मार्ग देखील त्याच्यामध्ये उद्धृत केलेले आपल्याला दिसून येतात. अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण घटक हे आपल्या कौटिल्यीय अर्थशास्त्रामध्ये आपल्याला दिसून येतात. एक उदाहरण पाहता की राजाने राज्य करत असताना त्या राज्यामधला कर कसा गोळा करावा, तर ज्याप्रमाणे समुद्रामधील पाणी हे बाष्परूपाने त्या ठिकाणी मेघ होतात, पुन्हा वर्षाव करतात आणि पुन्हा समुद्राला येऊन मिळतात. किती सुंदर रचना ही त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारच्या नैसर्गिक घटकांना धरून मानवी जीवनामध्ये आपण वर्तन करणं हे या भाषेतील ग्रंथांचा मूल आधार आहे आणि या दृष्टीनेच आपल्याला या भाषेकडे पाहावं लागेल. संस्कृत भाषा ही केवळ भाषा म्हणून शिकणे किंवा शिकवणे एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, तर आज संशोधन क्षेत्रामध्ये सुद्धा या भाषेचं अत्यंत महत्त्व आहे.
आज विश्वभरामध्ये जेवढे विषय नवीन निर्माण होत आहेत त्या सर्व विषयांना प्रतिशब्द देण्याचं सामर्थ्य या भाषेमध्ये आहे. प्रत्येक विषय, त्यातील घटक, उपघटक यांच्या संदर्भातील अनेक संदर्भ हे आज आपल्याला संस्कृत भाषेमध्ये मिळतात. सर्वात महत्वाचं की आयुर्वेदासारखा ग्रंथ हा पद्यमय ग्रंथ आपल्याला सापडतो. शल्यचिकित्सा हे भगवान सुश्रुतांनी अखिल विश्वाला दिलेली एक देणगी आहे. अशा प्रकारचा एक वैज्ञानिक शास्त्रीय दृष्टिकोन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. आणि या सर्वांचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर खऱ्या अर्थाने आपल्याला संस्कृत भाषेकडे वळावं लागेल. भाषेची वैविध्यपूर्णता, भाषेतील विषय वैविध्यता या सर्वांकडे पाहत असताना असं वाटतं की हजारो वर्षांची परंपरा या भाषेने किती छानपणे, किती सुसंगतपणे आज संरक्षण करून ठेवलेली आहे. एका पिढीने दुसऱ्या पिढीला विचारणे, दुसऱ्या पिढीने तिसऱ्या पिढीला विचारणे आणि त्यातून एक कुटुंब व्यवस्था तयार करणे ही किती सुंदर संकल्पना की ज्याचा हेवा आज अखिल विश्वाला वाटतो की ही सुंदर कुटुंब व्यवस्था या देशामध्ये आहे. कारण अशी ही सुंदर कुटुंब व्यवस्थाच एक सुंदर समाज तयार करतो, एक आदर्श समाज तयार करतो. या आदर्श समाजातूनच एक आदर्श राज्य उभं राहतं, राष्ट्र उभं राहतं. त्यामुळे एका आदर्श राष्ट्राची संकल्पना, आदर्श राष्ट्राचा मूलाधार अशा प्रकारचं तत्व म्हणून या भाषेकडे आपल्याला निश्चितपणे पाहता येईल. संस्कृत भाषा ही जशी ज्ञानविज्ञानाची आहे त्याचप्रमाणे ती नाट्य, संगीत, शिल्प याची देखील आहे. की संस्कृत भाषेतील आज सामवेद विषय जो संगीत विषयक ग्रंथ आहे यामध्ये आपल्याला अनेक शास्त्रीय आधार सापडतील की ज्या संगीताचा केवळ मानवी शरीरावर नाही तर मानवी मनावर, मानवी मेंदूवर देखील त्याचा उत्तम असा परिणाम होतो. अर्थात यासाठी त्यातील उपयोगी पडतात ते स्वर. त्यामुळे अखिल विश्वामध्ये संस्कृत भाषेतील असणारे स्वर, ऱ्हस्व, दीर्घ, प्लुत या अन्वये त्याची केलेली रचना अष्टाध्यायी या संस्कृत व्याकरणविषयक ग्रंथातून खऱ्या अर्थाने त्याचा विस्तार आपल्याला अनुभवता येईल, अभ्यासता येईल.
संस्कृत भाषा ही केवळ भारताची प्राचीन भाषा, वेदभाषा, देवभाषा एवढं म्हणूनच न पाहता ती एक उत्तम अशा प्रकारची सुसंवादाची भाषा, त्याचप्रमाणे उत्तम प्रकारे विचार मांडण्याची भाषा म्हणून या भाषेकडे पाहिलं जातं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर अनेक संस्कृत ग्रंथांचा आधार घेत त्या ठिकाणी आपली राजमुद्रा ही संस्कृत भाषेतून तयार केली. तीच परंपरा छत्रपती संभाजी महाराजांनी देखील जपली. ती अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत की भारताची भाषा, राष्ट्रभाषा ही संस्कृत भाषा असावी, हे डॉक्टर आंबेडकरांचं मत आहे. कारण याला खूप मोठा आधार होता. भारताची रचना ही त्या त्या प्रांतांच्या भाषिक रचनेप्रमाणे झालेली होती आणि यामध्ये संपूर्ण भारताला जोडणारी जर कोणती भाषा असेल तर ती संस्कृत भाषा आहे. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी या भाषेतील जी तत्व आहेत, विचार आहेत, मूल्य आहेत यांचा खूप सूक्ष्म अभ्यास केलेला होता आणि त्या अभ्यासातूनच त्यांनी संविधानामध्ये सुद्धा अनेक तत्व ही घेतलेली आपल्याला दिसून येतात. कारण ब्रिटिशांच्या विचारवंतांचं हे स्पष्ट मत होतं की जोपर्यंत या देशातून संस्कृत भाषा संपत नाही तोपर्यंत या देशावर राज्य करणं हे अत्यंत कठीण आहे. हा खूप मोठा आधार त्या पाठीमागे होता. त्यामुळे या देशाचं अखंडत्व, या देशाचं चिरचैतन्य, या देशाचं आचंद्र सूर्य स्वातंत्र्य ह्या भाषेमध्ये निबद्ध आहे. हाच विचार महात्मा गांधींनी देखील मांडलेला होता. ते नेहमी म्हणायचे, जिस देश को भाषा नहीं होती वो देश गुंगा होता है. अर्थात आपला देश या संस्कृत भाषेने परिपूर्ण होता. हेच स्वामी स्वामी विवेकानंदजी यांनी देखील आपल्या अनेक व्याख्यानांमधून हे समोर आणलेलं होतं. बाल्यावस्थेपासूनच आपण या भाषेचा जर अभ्यास करायला सुरुवात केली तर निश्चितपणे युवावस्था असेल, प्रौढावस्था असेल, या सर्व अवस्थांमध्ये ही भाषा ही आपल्याला त्यातील श्रेष्ठता प्राप्त करून देते, एक व्यक्तिमत्व निर्माण करते आणि एक व्यक्ती हेच एक राष्ट्र निर्माणाचं मोठं साधन असतं. या दृष्टीने विचार करत असताना आज या भागामध्ये संस्कृत भाषा यातील विविध घटक याचा एक स्वल्पसा आढावा आपण घेतलाय.
खऱ्या अर्थाने ही भाषा आणि या भाषेतील एका एका सुभाषितांवर बोलणं हा देखील अनेक भागांचा विषय आहे. परंतु तरी देखील आज संक्षिप्त रूपाने या भाषेचा आपण या ठिकाणी आढावा घेत आहोत. आपण देखील या भाषेचा अभ्यास करावा, या भाषेतून संभाषण करण्याचा प्रयत्न करावा. आज तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे फार सुलभ झालेलं आहे आणि याचा निश्चितच लाभ आपण सर्वांनी घ्यावा. संस्कृत भाषा ही अत्यंत सरळ आहे, बोलण्यास कठीण नाही. त्यातील शब्द हे कितीतरी मराठी भाषेमध्ये आहे असे आलेले आहेत आणि त्यामुळेच आपल्याला संस्कृत शिकणं, संस्कृतमध्ये संभाषण करणं, संस्कृतमध्ये लेखन करणं, संस्कृतेन लेखनम सर्व कार्य साधनम. एखादा मंत्र म्हणल्यानंतर जर आमचं एखादं कार्य पूर्ण होत असेल तर संस्कृतमध्ये लेखन करण्याने, संस्कृतमध्ये भाषण करण्याने सर्व कार्य साधनम, सर्व कार्यांचं साध्य आहे, साधन आहे आणि हे निश्चित आहे. कारण संस्कृत भाषा मानवी मनावर एक संस्कार तयार करते आणि निश्चितच हा संस्कार ज्यावेळेस होतो त्यावेळेस एक संस्कारक्षम व्यक्ती तयार होतो. एक संस्कारक्षम व्यक्तीच एक आदर्श राष्ट्र निर्मितीचं एक मूलतत्व असतं. आणि या दृष्टीने, या निमित्ताने या भाषेतील विविध पैलूंचा, विविध घटकांचा या ठिकाणी आपण या ठिकाणी विचार केलेला आहे. आज Satyavedh या वाहिनीच्या निमित्ताने हा संस्कृत भाषेतील संस्कृत प्रसार, प्रचार आणि संवर्धन करण्याचा हा एक छोटासा अल्पसा प्रयत्न या निमित्ताने करत आहे. या निमित्ताने आपणा सर्वांना हे आवाहन देखील करत आहे की आपण सर्वांनी या संस्कृत भारतीद्वारा 10 दिवसांच्या घेतल्या जाणाऱ्या या संस्कृत संभाषण वर्गामध्ये अवश्य त्या ठिकाणी आपला सहभाग घ्यावा. कालिदास विद्यापीठामध्ये देखील त्या ठिकाणी पदवी, पदविका अशा प्रकारचे अनेक कोर्सेस हे उपलब्ध आहेत. हे आज आपल्याला विविध शासकीय यंत्रणांमध्ये सुद्धा उपयोगी ठरतात, अनेक संशोधन क्षेत्रांमध्ये उपयोगी ठरतात. तर अशा पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमास देखील आपण अवश्य प्रवेश घ्यावा आणि या संस्कृत भाषेतील असणारा हा अमूल्य ठेवा, त्यातही आज जे मिलियन्स ऑफ, मी सुरुवातीला सांगितलं की जे मॅन्युस्क्रिप्ट्स आहेत, तर त्याचं संशोधन होणं हे फार गरजेचं आहे. भारतातील अनेक स्थळं अशी आहेत की ज्यामध्ये आज ही हस्तलिखितं तुमची वाट पाहत आहेत की आज आपल्यासारखा एक अभ्यासक त्या ठिकाणी येणार आहे आणि निश्चितच त्याचं वाचन, त्याचं अनुवादीकरण हे होणार आहे आणि हेच पुढील पिढीला आपण एक खूप मोठा ठेवा या निमित्ताने आपण देणार आहोत. अंततो इतकीच प्रार्थना. आसीत कदाचिदेषा वाणी विशुद्ध वेशा अधुना लवावशेषा ताम पालयस्व भगवन. की खरोखर अत्यंत विशुद्ध अशा प्रकारची असणारी ही भाषा आज या भारतामध्ये बोलली जाते, अजूनही ती आहे. तिचं संवर्धन करणं, ती सर्वांपर्यंत नेणं, त्या भाषेतील ही वैशिष्ट्यपूर्ण बाब महत्त्वाचं, माणसाला मानवत्व प्रदान करणारी आणि मानवत्व प्रदान केल्यानंतर मानवत्वाला राष्ट्रीयत्वातून देवत्वाकडे नेणारी अशा प्रकारची ही भाषा आपण सर्वांनी नक्कीच शिकावी, संभाषण करावं, हे आवाहन या भागाच्या निमित्ताने आपणा सर्वांना करतो. तर आजचा हा भाग आपणास कसा वाटला याबद्दल अवश्य आपण या ठिकाणी कमेंटमध्ये जरूर कळवा. आम्ही आपल्या प्रतिसादाची वाट पाहत आहोत. त्याचबरोबर आपलं Satyavedh ही जी वाहिनी आहे, यूट्यूब वाहिनी, याला आपण नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. या निमित्ताने हा विशेष भाग, संस्कृत चिंतनाचा भाग, हा आपल्या माध्यमातून, विविध तांत्रिक माध्यमातून, समाज माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवा, हे एक विनम्र आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.